श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. नवीन वर्षातील पहिला आणि पौष महिन्यातील मुख्य सण म्हणजे makarsankranti. येत्या पंधरा जानेवारीला makarsankranti साजरी केली जाईल. या काळात तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तसेच पतंग उडवणे आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. तसेच संक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचे bornhan देखील घातले जाते. एक ते पाच वर्षाच्या आतील मुलांचे bornhan का केले जाते, तसेच हे bornhan कधीपर्यंत करावे, बोरन्हाणामध्ये कोणत्या वस्तू पाहिजे, अशी भरपूर माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा. makarsankranti हा प्रामुख्याने महिला वर्गासाठी महत्त्वाचा सण असतो. किंबहुना हा महिलांसाठी सण असतो असं म्हणतात. हे खरे असले तरीही हा सण तितकाच लहान चिमुकल्यांसाठीही खास असतो, कारण मकर संक्रांतीच्या दिवसात लहान मुलांचे bornhan केले जाते. आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडला असेल की bornhan म्हणजे काय, तर जसं नवविवाहित मुलीला हलव्याचे दागिने घातले जाते तसेच लहान मुलांना देखील हलव्याचे दागिने घातले जातात, छान सजवले जाते. महिलांमध्ये हळदी कुंकवाचा जसा समारंभ असतो तसा लहान मुलांचा bornhan देखील समारंभ असतो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या काळात तुम्ही कधीही लहान मुलांचे bornhan हे घालू शकता. bornhan हे लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी करण्यात येणारी पारंपरिक पद्धत आहे. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना हे bornhan घातले जाते. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना bornhan घालतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे, उदाहरणार्थ बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. bornhan का करायचे याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णांवर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासूनच bornhan हे केले जाते. लहान मूल कृष्णाचेच स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाची वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर bornhan केले जाते. तसे शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी देखील दिली जाते. त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सदृढ बनते असे शास्त्रीय कारण यामागे असावे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट हे देखील समाविष्ट करण्यात आले आहे. मग आपण हे bornhan कधी घालायचे? तर सोळा जानेवारीला संक्रांत करी दिन आहे. या दिवशी जर तुम्ही bornhan घातले तर अतिउत्तम होईल, कारण की bornhan करीच्या दिवशी घातले तर तो दिवस शुभ मानला जातो. तसेच तुम्ही रथसप्तमीपर्यंत देखील हे bornhan घालू शकता.
तर रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला आहे, तोपर्यंत तुम्ही हे bornhan घालू शकता. म्हणजे जवळजवळ एक महिना आहे. या एक महिन्यामध्ये तुम्ही कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा balachebornhan हे घालू शकता. balachebornhan हे सायंकाळी घातले जाते. साधारणतः पाच सहाच्या दरम्यान तुम्ही हे bornhan घातले तरी पण चालेल. तर बोरन्हाणासाठी आपल्याला कोणती तयारी करायची आहे? बोरन्हाणासाठी बाळाला कपडे घ्यायचे आहे. तर यावर्षी काळा रंग हा वर्ज्य आहे, कारण की मकर संक्रांतीने काळा रंग हा परिधान केलेला आहे, त्यामुळे यावर्षी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. पण जर तुमचा या गोष्टींवरती विश्वास नसेल तर तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण काही हरकत नाही. त्यानंतर आपल्याला हलव्याचे दागिने हे अगोदरच घ्यायचे आहे किंवा हलव्याचे दागिने तुम्ही घरी देखील बनवू शकता. बाजारात देखील या हलव्याच्या दागिन्यांचा अगदी दोनशे रुपयाला पूर्ण सेट मिळून जातो. त्यामध्ये बाळाचा हार तसेच डोक्याला मुकुट हा देखील भेटतो. भरपूर साहित्य हलव्याच्या दागिन्यांमध्ये असते. जसे नवविवाहित वधूला आपण हलव्याचे दागिने घालतो त्या सेटमध्ये देखील भरपूर साहित्य असते. तसेच या बाळाच्या सेटमध्ये देखील भरपूर साहित्य, भरपूर दागिने हे असतात. त्यानंतर आपल्याला आपण जे सुगडामध्ये साहित्य टाकतो ते साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. मग बोरं घ्यायची आहे, तसेच हरभरा आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे, ऊस घ्यायचा आहे, फुटाणे देखील घेऊ शकता. आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहे, चॉकलेट्स घ्यायचे आहे, तसेच बिस्किटं देखील आत्ता घेतले जातात, तिळगुळ देखील यामध्ये टाकले जातात. हे सर्व पदार्थ आपल्याला घ्यायचे आहे आणि हे सर्व एका ताटामध्ये ठेवायचे आहे. मुलाला छानपैकी पाटावर बसवायचे आहे. पाटाभोवती आपण रांगोळी काढायची आहे. मग आपल्या आजूबाजूला जे पण लहान मुले आहे त्या मुलांना आपण बोलवायचे आहे. तर मुले किती पण असले तरी पण चालतील, म्हणजे सात पाहिजे किंवा नऊ पाहिजे असे काही नाही. तुम्हाला जेवढे मुले भेटतील तेवढे मुले तुम्ही आणू शकता. नंतर आपले नातेवाईक असतील तर त्यांना पण बोलवले तरी पण चालेल. पाटाभोवती आपण रांगोळी काढायची आहे. आपल्या बाळाला छान सजवायचं आहे. हलव्याचे पूर्ण दागिने घालायचे आहे, तसेच नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर बाळाला पाटावरती बसवल्यावरती तुम्ही महिला या बाळाला ओवाळू देखील शकता. मग हळदी कुंकू बाळाला हे लावू शकता. मग आईने प्रथम हळदी कुंकू हे बाळाला लावावे. मग पाच सुवासनी देखील लावू शकता किंवा एकीने जरी लावले तरी पण चालेल. नंतर आपण जे मुरमुरे, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, कुरमुरे एकत्र डोक्यावरून बाळाच्या ओतायचे आहे. मग मग तुम्ही पाच महिला देखील हे बाळाच्या डोक्यावरून ओतू शकता. याला अंघोळ करणे असे देखील म्हणतात किंवा एकीने जरी बाळाच्या डोक्यावरून हे सर्व टाकले तरी पण चालेल. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात देखील एक मजा असते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासात खातात आणि त्यांना खाताना पाहून आपले बाळही कोणतीही कुरबुर न करता हे खाते. बोर ऊसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता देखील मिळते. त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी bornhan करण्यास काहीच हरकत नाही.
आपल्याकडे या परंपरा जपल्या जाणंही तितकंच महत्त्वाचं आहे. काही परंपरा या लुप्त होत जात आहे. आपली परंपरा जपणं ही आपली जबाबदारी आहे. यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, शास्त्र आहे. त्यामुळे एक मजा म्हणून आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी पालकांनी नक्कीच ही परंपरा जपत हा सण साजरा करावा. या निमित्ताने एकमेकांसह सलोखा टिकून राहतो आणि आरोग्याच्या दृष्टीनेही हे योग्य ठरत असते. मग तुम्ही या बोरन्हाणाच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील करू शकता. यामुळे balachebornhan देखील होईल आणि तुमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.